आज शनिवार 18 मे 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र वळला आणि ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती आणि जो भोजनाच्या वेळेस त्याच्या उराशी टेकला असता मागे लावून, प्रभू, तुला धरून देणारा तो कोण, असे म्हणाला होता, त्याला त्याने मागे चालताना पाहिले. त्याला पाहून पेत्र येशूला म्हणाला, प्रभू, ह्याचे काय? येशूने त्याला म्हटले, मी येईपर्यंत त्याने राहावे अशी माझी इच्छा असली तर तुला त्याचे काय? तू माझ्या मागे ये. यावरून तो शिष्य मरणार नाही अशी वदंता बंधुवर्गामध्ये पसरली. तरी तो मरणार नाही असे येशूने त्याला म्हटले नव्हते, तर मी येईपर्यंत त्याने राहावे अशी माझी इच्छा असली तर तुला त्याचे काय असे म्हटले होते. जो या गोष्टीविषयी साक्ष देतो आणि ज्याने या गोष्टी लिहिल्या तोच हा शिष्य आहे आणि त्याची साक्ष खरी आहे हे आम्हाला माहीत आहे. येशूने केलेली दुसरीही पुष्कळ कृत्ये आहेत, ती सर्व एक एक लिहिली तर लिहिलेली पुस्तके या जगात मावणार नाहीत असे मला वाटते. चिंतन. पौल व सुवार्तिक योहान आजच्या वचनात पटवून देतात की प्रत्येकाने सत्याची कास धरावयास हवी, मात्र सत्य शांतपणे, नम्रपणे, परखडपणे आणि इतरावर आरोप न करता मांडले पाहिजे. सत्याचा मार्ग परमेश्वराच्या स्वभावानुसार आहे. आजच्या पहिल्या वाचनात आपण वाचतो की पौलाने प्रभू येशूची कथा अगदी निर्भीडपणे सांगितली. त्यासाठी त्याला कारावास सहन करावा लागला. विरोधकांनी सत्य दडपडण्याचा प्रयत्न करून त्याच्यावर दडपण आणले तरी त्याने त्याच्याकडे आलेल्या सर्वांचा स्वीकार केला आणि पूर्ण खात्रीने आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय त्याने देवाच्या राज्याची घोषणा केली व ख्रिस्ताविषयी शिकविले.
पेत्र, ज्याला प्रभू येशूचे सत्य प्रकट करण्यात आले, त्याला प्रभू येशूच्या प्रिय शिष्याबद्दल जाणून घ्यायचे होते. परंतु प्रभू येशू त्याला सांगतो, तुला त्याचे काय? तू माझ्या मागे ये. म्हणजेच आपल्याला दिलेल्या सत्याच्या पलीकडे आपण जाऊ नये. आपण असत्याला धिक्कारून सत्य प्रस्थापित करत नाही. शांतपणे सत्य मांडून खोटे पसरवणाऱ्यांचा निषेध करून आम्ही सत्य प्रस्थापित करीत नाही, परंतु सत्याला सत्य मांडण्याची आपली कारणे मांडून शेवटी सत्याची स्थापना करणे आणि आपल्याद्वारे सत्याची साक्ष देणे हे देवाच्या आत्म्याचे कार्य आहे. जे सत्य आहे तेच पेंटेकॉस्टचे सत्य आहे.